नाही तर काय फोन केलास काय इलोय तसं मग विरणवर येते ते येतेच होय रडा खायला.
मग. हो. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीचे खूप खूप आभार. तुमच्या सपोर्टमुळे आणि प्रेमामुळे आपले दोन लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. तर खूप आनंदाचा दिवस आहे आज. बरेच दिवस झाले, दोन तीन ब्लॉग झाले. बरेच जण मला विचारतात की आरुश्री कुठे आहे, ती दिसत नाही ब्लॉगमध्ये. तर आरुश्री गेली आहे तिच्या माहेरी. आज दहा दिवस झाले आणि आज तिला आणायला जायचं आहे. तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला आरुश्रीचं माहेर बघायला मिळेल. ती नसली की उघडं उघडं वाटतं. तुम्ही तर बघितलाच असाल की लहान मुलाप्रमाणे ती करत असते, इकडे तिकडे बागडत असते. तर फायनली आज दहा दिवसांनी ती घरी येते. तर आज तिचं माहेरसुद्धा बघायला मिळेल आणि दोन लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झाले, तर खूप आनंदाचा दिवस आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आई, दहा दिवस सून नाही, कसा वाटला?
हं, बोल. उघडा उघडा वाटत होता रे. स्वतःच्या पोरीसारी करता ना, स्वतःची मुलगी पण करीत नाही अशी करीत होता, मस्करी मजा करीत होता ना.
धमाल असतं ना
सुनेसारी वाट <laughs> वाटतच नाही होती आम्ही, सून सासू वाटतच नाही.
त्याच.
मुली आई सारीच आम्ही वागतो.
आणि बरीचशी कामं पण तुका पडली ती नसल्यामुळे.
कामं पडली त्यामुळे माका दमाक झाला.
<laughs>
कधी आता अशी वाट बघित एक दिवस दोन दिवस ढकलत कसे दहा दिवस गेले का समजलंच नाही.
तर आज फायनली तिका घेऊन येते.
आज वाट बरं वाटतं येता ना, वाच मजा वाटता.
हम्म बघूया.
दहा दिवस वाट बघतोय, आज येत उद्या येत, उघडा उघडा वाटता ना.
<laughs> पण काय काय प्रॉब्लेम इले त्याच्यामुळे दिवस वाढत गेले.
हम्म, वाढत गेले त्यामुळं माका आज काम पडला एकटी.
चला आता मी जाते आणि घेऊन येते.
हम्म, त्यामुळं आता घेऊन ये बाबा. हम्म.
चला. तर विरांच्या बाजारपेठेत पोचलोय. आज बाजार आहे बुधवार. तर इथे ना सचिन दादा आलाय, सचिन साळकर दादा, ज्याच्याकडे आपण खेकडे पकडायला जातो. तर त्याला शोधूया. तर हे बघा शूट करतात. भोपळ्यात बसन जाऊचा. <laughs>
नमस्कार, amol sawant vlogs आपले हार्दिक स्वागत झालेले आहे आमच्या बाजारामध्ये.
मी येतच असतोय बाजारात.
तसं येतच असतो तू, तुझी सासरवाडा भया जवळ, त्याच्यामुळे तुका येवचाच लागतला.
तर अक्षय नेरुरकर मालवणी विरण बाजार आणि सचिन साळकर सृष्टीज ब्लॉग्स, तर यांच्या चॅनलवर सुद्धा आजचो बाजाराचा व्हिडिओ येतो.
सचिन साळकर सृष्टी ब्लॉग.
आणि अक्षयच्या चॅनलवर तर सगळे कोकणातले बाजार दिसतातच, सगळेच दिसतात.
कोकणातले बाजार सगळेच दिसतात आता.
गर्दी बघा
आज सगळे मोठ्याच गाडी जातात.
आज, मोठे गाडी आहेत.
मगाशी ट्रॅफिक होता वरती
हा हा, रोड छोटो असल्यामुळे ट्रॅफिक असतं.
मेन रोड ना.
कधी येलो सचिन दादा? सकाळी?
हा, मगाशी इले झालं, एक तासभर झालं.
हा हा. तिकडे बाजार हा, बरीच गर्दी असते ही बघा. आई माका बोलली हा की बुधवार हा तर बाजार असतलो, येताना भाजी घेऊन ये. यांचं काय चालला बघा, खांद्यावर बसव. <laughs> ही बघा, ही सगळी गावठी भाजी आहे.
सगळी गावठी भाजी आहे.
बघूया काय गावता काय. फ्लॉवर कसं? चाळीस. फ्लॉवर द्या एक, कोबी एक, आणि काय घेऊ? गवार कशी बोललात? ओके, पाव द्या गवार पण. तर भाजी घेऊन झाली आहे आणि आता आपल्याला जायचं आहे आरुश्रीच्या माहेरी. खास आमंत्रण दिले ना,
तुझ्या तुझ्या सासरवाडीक असं सांगणं नाही हो.
तुझ्या सासरवाडीत जाऊचा म्हणून सांग ना.
म्हणजे तासता
ह्याच्या माहेराक सांगतो, तुझ्या सासरवाडीक सांगतलं कधी?
खास आमंत्रण आहे दोघांका जेवसाठी.
आमका आमंत्रण स्पेशल बिर्याणी की बनवली आरुश्रीने.
दोन दोन लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
Thank you
तुझा अभिनंदन.
thank you thank you.
आणि आरुश्री आरुश्रीचे दहा हजार झाल्याबद्दल.
ते दहा हजार झाले, सगळे मिळून दोन लाख दहा हजार
हा, त्याचे दहा हजार झाले.
दहा
सगळ्याची एकच पार्टी
झाले.
हजार झाले.
आज देता आता. <laughs>
नक्की कसली देतास?
नाही, अशीच बोलवलं ना,
दोन लाखाची देतास काय ते दहा हजाराची देतास?
असाच बोलवलं ना आज, नंतर पार्टी आहे.
नक्की? मग पार्टी वेगळा, माडातली पार्टी.
हम्म, करूया
आमका काय कधी चालता.
हा,
करूया करूया. चला आता आपल्या निघाचा डायरेक्ट आता आपण चुनवऱ्यात जाऊन भेटूया. चला बाबा, पोचलो एकदा. वहिनी पण इली. <laughs> तर ह्या असा आरुश्रीच्या माहेरचा घर, काम चालू आहे घराचा.
सासरवाड म्हणून सांग ना.
तात्ता माझी सासरवाड, घराचं काम चालू आहे थोडासा. काय मग कसा वाटता?
भारी वाटतं.
भारी वाटता. आता चल घरात. <laughs>
तुम्हाला लवकर यायला सांगितलं, देवळात जायचं होतं.
अरे शूट करायचं होतं त्यांचं बाजार, म्हणून थांबलो.
अच्छा,
जाऊया मंदिरात.
जाऊया.
तर हे आहे आरुश्रीचं माहेर, माहेरचं घर, काम चालू आहे.
आरुश्रीचं घर पण काम चालू आहे. हा, माहेर माहेर काम चालू असा.
येस. तर आता बघूया काय केलं स्पेशल काय नंतर दाखवा.
ते दाखवा नंतर. चिकन बिर्याणी, चिकनची ग्रेव्ही, अंडा आणि हे पोळी. पोळी म्हणजे डोसा.
बराच काय काय.
काय झालं माहिती आहे?
तर इकडे आरुश्रीची आई आणि इकडे ओंकार भाऊ.
चिकन बिर्याणी
कोणी बनवल्यात?
आईन बनवलाय. मी बाजारात फिरत होते, मी इल्लेलोय, पण तुमका जास्त वेळ होतो म्हणून थोडी आईच मदत करून जाऊया म्हणून मी पुढे इलय.
आई. हा, ओके.
तुमचं काय तुमचं तरी
किती काढत?
पीस घेते फक्त.
हा,
ठीक आहे.
तुम्ही सगळा खाव,
हो, मॅड झालं काय?
पहिल्यांदा दिलात ना.
अरे मग काय झालं? आणि चारदा इले तर नाही खाऊ शकत.
घे.
चला सचिन दादा आणि वहिनी चालले. लवकर जाताच तुम्ही. काय जायचं
आता मालवणा ऐसा ना मोरवीची चामडी खेकड्यांसाठी जाऊया उद्या खेकडे पकडू.
मला ना काय ऐसा खेकड्यांसाठी. हम्म.
बंटीक सांगितलं संध्याकाळी येतो.
हा <laughs> कोणा खेकडे पाहिजे असतील
<laughs> तर तर नक्की कॉल करा.
नंबर सांग.
असा किती व्हिडिओ चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस सत्तावन्न शून्य तीन.
हा मग ओके चला टाटा.
चला.
मस्तपैकी जेवलो, बिर्याणी, पोळी
चिकनची ग्रेव्ही आणि अंड.
आणि अंडा. आता काय प्लॅन आहे पुढे?
आता प्लॅन काय होतं माहिती आहे, मी ह्यांका सांगितलेलं आहे की आपण तोरणा काढू जाऊया. हे माका ना मी तिकडे अजून एक होतं ते बोललेले की तोरणाचं माका व्हिडिओ बनवायचा.
खय होत?
हा तिथंच तुमका दाखवतोय.
हां
आणि मी तुमका बोललेले ना काल तोरणं दाखवचे म्हणून, तर तुमका एक दाखवते.
हां
तोरणं दा संपली म्हणजे तुमका दाखवते बघा.
दाखवताय म्हणजे संपली होत की होत
हे झूम मारा पप्पानी बघा, सकाळी सकाळीच कामाक जाताना ना हे बघा तोरणाचा व्हिडिओ ठेवलाय हे बघा.
काय? अरे आई शपथ, तोरणाचे
<laughs> माका माहीतच नाही, मी सकाळी बघितलं म्हटलं अरे म्हटलं मी ह्यांका बोललेलं की उद्या आपण तोरणाचं ह्याच्यामध्ये घेऊया.
<laughs>
आणि बघते तर बघते सकाळी यांचं स्टेटस, पप्पा जाऊन आपले तोरणं काढतात.
पप्पांनी टाकले ना. <laughs> वा. <laughs> काय होती वरच्या साईडला जाताना बघूया.
<laughs> हम्म, आता आपण ना जातानाच दाखवूया, कारण आता खूप दुपार झाली. आता माझी बॅग पॅक करची, म्हणून बॅग पटापट भरते.
हम्म. आता तुमच्या घरात कोण कोण राहतात?
आई पप्पा आणि माझं छोटं भाऊ.
आई, पप्पा, ओमकार, तिघाच.
हम्म. हो
ओके. टोटल तुम्ही तुमच्या घरात तुमच्या फॅमिलीत चौघा, म्हणजे तू पकडून मम्मी, पप्पा, ओमकार आणि तू.
हा. हम्म.
ओके.
मग तुमका जाता जाताच दाखवतो, कारण आता परत दुपारचा परत जाऊ कंटाळा येईल. आता कसं साडी नेसूची लागते, परत जाताना ते ओटी घेऊन जाऊची असते ना ती एक वर्ष ती काहीतरी अशी परंपरा असता, ओटी घेऊन म्हणजे मायरा येताना घेऊन यायची, जाताना घेऊन जायची.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते जाताना तेच दाखवते. म्हणजे कारण एवढं ऊन पडतं ना, खूप ऊन पडतं.
ओके. आणि ह्या तुमच्या वाडीचं नाव काय?
काय त्या गावठणवाडी.
गावठणवाडी ना?
हा
<laughs> अरे देवा. तर ही त्यांची वाडी आहे बघा. त्या खालच्या साईडला सगळी घरं आहेत, त्या साईडपर्यंत. नंतर तुमका दाखवते. आणि ही यांची शाळा. हय शिकलं ना तू?
हा शिकलो आणि पहिल्यांदा ना अशी उडी मारून यायचंय का असं तर खायचं गुबड उबड आणि परत जायचं.
<laughs>
असं ब्रेक असायचं ना ते जायचं असं उडी मारून.
म्हणजे पुढल्या तरक शाळा.
हा समजायचं पण नाही. इथे वॉशरूम होतं ना, मग आम्ही इथं इथून असं गुपचूप इथून उडी मारलं का दुबू धावत यायचंय <laughs> आणि काहीतरी खाऊन जायचो.
हा. <laughs> भारी.
भारी होता.
काय काय दाखवतलंस की नाही तुमच्या?
सातवी पर्यंत हे शिकलंय. आता काय दाखवूया, आता जाऊया काय. आमचं जवळ ना असं नदीचा संगम होता, पण आता माका वाटत नाही पॉसिबल होतलो दाखव, कारण आता वाजलेत किती,
खूप वाजले,
तीन बारा, तीन बारा झालेत आणि आमका आता तकडे पोहोचूचा असा.
तीन बारा. पण थोडाफार काहीतरी दाखवूया पुढे आपण, म्हणजे वाडीतली घरा वगैरे.
हम्म आता जाता असंच मग दाखवूया ना सगळं.
हां ठीक आहे.
हम्म चालेल चला मग मी रेडी होते.
हां साडी नेसाची आहे.
हम्म.
चला झाली तयारी.
आता मेकअप वगैरे काय नाही करत आहे, जाऊ दे.
मेकअप नको आता, आपल्याला डायरेक्ट घराकच जायचं.
हम्म. हो आता केस पण अशी करते.
हे तुमचं घर दाखव ना असा.
हा दाखवा ना, म्हणजे जातं काय दाखवा लागेल.
तुझं तू पकड. नाही नाही
आमचं घर दाखवूक सांगता आणि स्वतःला असतात. तर या बघा, हे आमचं हॉल असा, लाईट लावलेली नाही हा. ही रूम असा. आम्ही सध्या इथे राहतो, म्हणजे जेवण वगैरे सगळं चालू असतं. किचन आमचं तिकडे आतमध्ये, आपण काम चालू आहे ना त्याच्यामुळे. आणि ही एक अशीच रूम. हा तो हो आमचं हे बघा, पाणी पाणी झाला. हे आमचं किचन होतं ना, अजून काम चालू आहे इकडे. नंतर तयार झाला काय दाखवते मग पूर्ण मस्त आहे की. चला माझी बॅग भरून झाली, ट्रेकिंगची बॅग घेऊन इलय. चला जरा माझं घर दाखवलंय, बोलतात लाजतात एक नंबर.
काय लाजत?
मग काय लाजतच का काय तर
अरे तू दाखव म्हटला,
मी तुम्हाला काय बोलू, तुम्ही दाखवा.
मी दाखवलं स्टार्टिंगचा. चला टाटा बाय बाय.
हे होतं वर्षभर माका होती असं, म्हणजे मायरा घेताना त्यांना घेऊन जायची.
वर्षभर.
हम्म वर्षभर.
<laughs>
किंवा आता पण रडाक लागला लय भरलाय. ओके हयच जातोय मुंबईत नाही जायचं.
परत ये उद्या.
नाही तर काय फोन केल्यास काय इलोय तसं पण विरणवर येते ते येतेच होय रडा खायला.
मग हो बरोबर आहे. <laughs> चला तुम्ही यावा आता. <laughs> हा रावा कज काजी आता संपले काय?
या माझ्याकडे चार दिवस राहा तुम्हाला. हा चल राह काही सरलेला मला बसते दाखवतो तो आता.
चला. हा कसलं बोचके बोचके माझ्याकडे आहे.
तुम्ही घेतला
या बघा बोचक्या
जास्त लांब ना
गाडीवरतून एवढा सगळा न्यायचा. यांच्याजवळ काय अगो?
तुमका मांजरा बघायचे आहेत ना आणि आजीच आजीच्या पाया पडूया.
अच्छा मांजरा यांच्याजवळ आहेत. ओके कोणाचं घर या? हम्म?
निखिल हम्म माहिती आहे ना तुमका?
निखिलचं. हम्म मांजर
घ्या आजी. आजी झोपली.
म्याव. ए कांडे चोरा,
काकी घे काकी.
कांडे चोरच रे. <laughs>
काय केली?
बरीच मांजरं त्यांच्याकडे. एक दोन आणि तीन.
बस बस झोप झोप तुझ्या.
केव्हा येईल?
मी येऊन किती त्या दिवशी येईल नाही तुझ्याकडे.
तेव्हा रात्री गेले तेव्हा ते आता
आजी बरोबर गजाली मारता.
हो, त्याच्या आधी पण आधी पण इलं, दोनदा तुझ्याकडे येऊन गेलो.
ये.
आजीक शंभर वर्ष झाली.
हम्म.
हा.
<laughs>
गरम होता हो.
हो मला शंभर वर्ष म्हणते.
हम्म, गरम खूप होता.
हो हो.
शंभर हो.
<laughs> भारी भारी.
पाच काय देऊन तिथे शंभरात कमी आहे.
हम्म.
गे दीपा.
तुका ओळखल्यान?
हो आजी पण मी ह्याच्या आधी मी दोनदा येऊन गेलोय, तर आजी असं वाटलं की मी आत्ता येईल, पण आजी माका विचारतं कधी येईलच म्हणून.
<laughs>
आता जाते ना.
हो आता जाते.
आता चल
काय
गे दीपा.
ओळखल्यान.
नाही, मी आता बोलले ना मग लागते मागच्या टायमिंगला दोनदा येऊन गेले, ते आता ओळखलं.
हम्म.
हम्म.
गे दीपा.
गे काकी.
बापरे, <laughs> गुंजलो आवाज.
खंय गेली? कोण नाही घरात. सगळे लोक सगळ्यात गेली.
ह्याचं नाव काय गो?
माहिती नाही त्याचं नाव काय.
हा बघ असला.
हो हो हो.
बापरे, किधर की है तू?
काय
<laughs> कसा आप?
काय मग तू येतो कधी मग आमच्याकडे अजून?
हॅलो हॅलो.
कधी येतो बाई. हेंका सांग मा- माझ्या हेका चेडवाक परत रवाक पाठवा असं बोल.
हा. रवाक चढवाक पाठवा.
होय होय
हा? काय?
होय होय, <laughs> पाठवतो.
आजी सांगता पाठवा म्हणून रवा. आता ऐका.
हो.
येतोय येतोय.
स्क्रिप्टेड हा.
हा, येऊ येऊ पाठवा.
हा.
होय होय, पाठवते.
हा हा
आणि दोनदा चांगले ना आता. चला.
हा हा
हो चल आजी येते हा.
चला
हो.
हा बरा केलं.
आमचं आणि फोटो कशा काढता?
हो.
हो हो भरले भरले.
त्या दिवशी मोठी भरलेलं आहे. हा हा हा
हो मी नाकी भरले.
चल रे.
हम्म, चल.
हा.
तर आजीच्या पाया पडून आता चाललोय घरी. ही तळी आहे ना, आणि या तळीच्या त्या साईडने पूर्ण अशी मंदिर आहेत.
हम्म.
जैन रामेश्वर, पावनाई देवी, अजून कुठची
ब्राह्मण मंदिर,
राम मंदिर, आणि वरच्या साईडला तिटाई मंदिर, भराडी मंदिर पण आहे,
हम्म, भराडी मंदिर आहे इथे, सातेरी मंदिर आहे.
सातेरी मंदिर, तीन चार मंदिर आहे तिकडे त्या साईडने पूर्ण.
हम्म.
तर जाता जाता वाटेत थांबलो, कारण काय आहे इकडे
लोकांचा मेवा म्हणजे तोरणा.
तोरणा ह तिकडे.
ती मी मगाशी दाखवले ना पप्पांनी काढल्याने ती.
हां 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 हां, ती तोरणा.
हम्म.
ओके. कोकणचो रानमेवो.
एक हे पाहिजे होतो, काय बोलतो हे बघ आहेत आत पप्पांनी वाटतं सगळी नाही काढली आहेत.
हा अरे
काय बोलतात ते असं, ओ ते असं भांड असतं ना बनवतात ते पानाचं.
तोरणा. हां कोलपी कोलपी करू गोई.
हा होय रे.
तोरणा बघा किती आहेत बघा, इकडे पण आहेत इकडे पण आहेत.
काय करूया, कुठे ते खोलतो
थोडीशी पिकली आहेत, थोडीशी हिरवी आहेत. हम्म
खोलतो.
करूया थांब कोलपू.
ही बघा ना किती.
ते ते बघा इथे
हम्म गोडच गो.
मला द्या ना काढून,
हे बघ, हे खा ना. कसा बदर बरा.
मला आवडतं.
या साईडला बघ किती होत. तर आम्ही पोटापुरती तोरणा काढलो ही बघा.
कारण होईना आता पान असतं ना मोठं वाला, आता भेटत नव्हता, सगळी छोटी छोटी पानं म्हणून पोटापुरती काढलं, नाही तर मग पानात भरून घेऊन जाणार असतो अजून आता.
हम्म <laughs> हा ती खोलपी, एवढं मोठं पान नाही काही, सगळी छोटी पानं.
हम्म. म्हणजे पहिली होती पण आता नाही आहे जवळपास.
हम्म चला आता घरी जाऊया डायरेक्ट.
हम्म. आता कुठे थांबायचं नाही, डायरेक्ट.
नाही घरी. तर फायनली आम्ही आमच्या घरी पोचलो आणि आता ही जी ओटी आहे जी माहेराक जाताना घेऊन जाऊची असता आणि येताना आणूची असता, तर ती सोडूची आहे आणि जाऊचा हा काजीत. <laughs> तर चुनावऱ्यावरसून इल्यावर लगेचच आम्ही इलो काजीत. आई काजीत इलेली आणि आता एवढे काजी जमले. किती जमले दाखव?
एवढे ना अजून तिकडे पण होते बघा आणखी किती.
आईकडे होत, आई आधी इलेली. किती जमवलं? हा एक किलोच्या वर होत गे,
एक काय दोन किलो मग
दोन किलो होत. हा एकदम मॅचिंग केलं तू टोपी बिपी.
टोपी घालतोय का मग तकले मऊ पडता म्हणून मी
<laughs> आमचे काजू जुने काजू होत, म्हणजे जे कलमी काजू असतात ते लवकर लागतात.
तू पाय बरी काय बघ, तू पाय बरी काय असायची बघ काहीतरी गमली ती म्हणून बरं.
<laughs> कलमी काजू असतात ते लवकर लागतात आणि आमचे जे काजू आहेत ते
ह्यो काजी ह्यो काजी बारके गावठी काजी शेवट टाकत धरते, उलगत नाही पटकन, उलगत नाही त्याच्यावर काय दिवशी काय झाला.
गावठी काजी शेवटीपर्यंत असतात. या ब देटको ब, एका देटको म्हणतो आम्ही. पूर्ण बोंडू पिकत नाही ना त्याका देटको बोलतात. चला आता काजू जमा करूचे आहेत. मोबाईल ठेवतोय नाहीतर माका वराडतली. जाताना तुमका भेटतंय. अजून दिवस थोडंसं रवलो हा, पटापट काम संपू गया. तर मित्रांनो दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली आहे आणि काल काजी जमा करीपर्यंत काळोख पडलो, त्याच्यामुळे व्हिडिओ एंड करता नाही आलो. तर काल मी गेलोय आरुश्रीच्या माहेराक आणि त्याच्यानंतर काजी जमा केलं. तर आजचं हो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.